फरार आरोपीला सरकारला अटक करावं लागणार आहे. ते 2-3 पोलीस निलंबित केलेले, त्यांना सुद्धा पुन्हा त्यांना अटकच करावी लागणार आहे. त्यांना चौकशीला घेऊन सोडून चालणार नाहीये. त्यांच्याकडे खूप माहिती आहे या संदर्भातली. आणि तो धरल्याच्या नंतर याचं पण नाव येणार आहे, त्यालाही याच्या सह आरोपी करा. नसता पुढच्या काळात खरोखर तुम्हाला सांगतो लय झालं तर आता 2-4 महिने दम धरणार आहेत. चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर ते फ्रेम करतायत. कायद्याची प्रोसिजर म्हणून 2-4 महिने वाट बघू, नसता राज्यात आंदोलन उभा राहणारे फडणवीस साहेबांनी अजितदादांनी समजून घ्यायचं. तुम्हाला काय करायचं ते करा, आमच्या न्यायासाठी आम्ही आता रस्त्यावर जाणार आहे.
मात्र या अगोदर देशमुख कुटुंबाला कुठल्याही गोष्टीत SIT स्थापन करणं असेल किंवा आरोपीला अटक करणं, मकोका लावणं या अनुषंगाने अनेक वेळा आंदोलन करायला लावले. तर आता एक वर्षानंतरही कृष्णा आंधळे फरार आहे, तर नेमकं आज काही आंदोलनाची घोषणा करताय, त्याच्या पद्धतीने काय चर्चा झाली?
हो, आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहे. आम्ही 7-8 दिवसात बैठक घ्यायला लागलो. मला हे मीडियाच्या बांधवाला आत्ताच सांगायचं नव्हतं. आम्ही राज्याची बैठक बोलवून आम्ही एखाद्या वेळेस वेळ आली तर मस्साजोगमध्येच ती बैठक बोलवणार आहे आणि तिथून आंदोलनाची घोषणा करणार आहेत. कारण जोपर्यंत फडणवीस साहेब पहिले देवेंद्र फडणवीस होत नाहीत तोपर्यंत राज्यात कोणालाच न्याय मिळणार नाही. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस बघण्याची इच्छा महाराष्ट्रातल्या लोकांची की जे अन्यायाच्या विरोधात लढत होते. आत्ताचे देवेंद्र फडणवीस म्हणजे कुणी चोट्टा आलं, दरोडेखोर आला, बलात्कारी आला किंवा किती घोटाळे करणारा आला किंवा खून करणारा आला तरी ते त्याला शुद्धीकरण करून घेते. ते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला आणि आम्हाला देशमुख या खुनाच्या प्रकरणात नकोय. आम्हाला वाटतं पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब तयार व्हावा म्हणजे गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. आणि त्यांना जर पूर्वीचं व्हायचं नसेल तर थोड्याच दिवसात तुम्हाला तारीख ऐकायला येईल की महाराष्ट्रात खूप मोठा रोष तयार होणारे, राज्यातले लोक सगळे रस्त्यावरती येणार आहेत. ही एवढी मोठी खतखत आतून फक्त वाट बघतेत लोक की देतील बा न्याय, परंतु ही वेगळ्या वेगळ्या बातम्या सरकारचं ऐकून ह्यो जे पेरितो ना तो सुटणार आहे, ह्या ज्या बातम्या पेरितो ना याच्यामुळे सरकारला सुद्धा खूप मोठा फटका बसणार आहे.
मात्र समाज माध्यमावरती ज्या पद्धतीच्या पोस्ट येत आहेत, व्हिडिओ येत आहेत, कॉल रेकॉर्डिंग येत आहेत, त्यावरून कुठेतरी या पीडित कुटुंबाला धमकावण्याचा किंवा पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय का? की जसं तुम्ही आता म्हटलं की सुटण्याचा बातम्या पेरल्या जात आहेत किंवा कॉल रेकॉर्डिंगमध्ये कोणतरी म्हणतंय की ते बाहेर येणार आहेत, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, तर या अनुषंगाने काय पीडित कुटुंबावरती दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे?
आणि इथून मागं सुद्धा त्यांनी तेच केलेलं आहे. कुणाचं प्रकरण झालं की दबाव आणायचा, संतोष भैयाचा असन या कुटुंबावरती दाबदडप करायचा, दबाव आणायचा, धमक्या द्यायच्या. महादेव मुंडेचं प्रकरण असेल किंवा ते आंधळेचं प्रकरण, असे शेकडो प्रकरण आहेत. हे दबावच आणायचं तंत्रच यांचं होतं आत्तापर्यंत. आणि एक प्रकारे त्यांनी सिद्ध पण केलं त्या दिवशी त्या दाण्यानी की मला तिची आठवण येते म्हणला, याचा अर्थ त्यांनी त्यांचं कनेक्शन सिद्ध केलंय की ही याचीच टोळी आहे आणि ही टोळी त्याच्यासाठी चालवत होता.
त्याचा ऐकून नुसत्या तारखेपुढं ढकलतायत त्याच्या प्रॉपर्टीच्या जप्तीच्या. दुसऱ्याच असतात आत्तापोत यांनी कुलप लावून काडी लावली असती. याच्या प्रॉपर्टीवरती आणखी जप्ती कसं काय येत नाही, याला वेळ कसं काय लागतो? मग ह्या सगळ्या माध्यमातून बहुतेक आणखीनही सरकार त्याच्याच आहारी जात आहे आणि या कुटुंबावरती दबाव सरकारच आणताय म्हणावं लागणार आहे. कारण सरकारचं जर सरकारने त्यांना बळ दिलं नाही तर त्यांचे काय टप्पर आहे दबाव आणायचे. त्यांना तरी आणखीन दिसतंय की सरकार त्यांच्या पाठीशी, आणि आम्हाला दिसायला लागले सरकारने त्यांच्या पाठीशी राहू नये. आणि इथून पुढं सोशल मीडियावर याच्यावर टाकणारे इथं सेपरेट SP आहे ना, काही दल पोलीस अधीक्षक कार्यालय ऍक्टिव्ह नाही, दुसऱ्या राज्यात आहे का का दुसऱ्या जिल्ह्यात आहे. यांनी प्रत्येकावरती लगेच गुन्हे दाखल करून त्याला असं जर धिंड काढून झोडपिलं ना तर ते सगळे सोशल मीडियाचे प्रकार सुद्धा थांबतील. नसता मग लोक इथून पुढं फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो जशास तसं उत्तर देतील. मग पुन्हा काय म्हणू नका, कायदा बिघाडला आणि शांतता बिघाडली, ते होऊ शकतं. कारण सहन करण्याच्या खूप मर्यादा असतात आणि मर्यादा पाळायची जबाबदारी आमची एकटीची नाही, त्यांची सुद्धा आहे.
आरोपीच्या संपत्ती संदर्भात अधिवेशन चालू आहे, काय मुख्यमंत्र्यांकडे मागणी कराल का की संपत्ती जप्तीच्या संदर्भामध्ये परत काही विषय पुढे झालाच नाही?
गृह मंत्रालय ते करू शकतं. गृह मंत्रालय जर चौकशी एखाद्या माणसाची लावायची नसली तरी लावू शकतं आणि त्याला जिरीस आणून त्यांच्या पक्षात घेऊ शकते. हे महाराष्ट्राने उदाहरणं ह्या 5-10 वर्षात बघितलेत. तर गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची संपत्तीवर जप्ती का आणू शकत नाही? का आणू शकत नाही? मग तुम्ही जाणून बुजून करतायत का? फडणवीस साहेबांनी या अधिवेशनाच्या काळात त्याच्या संपत्तीवरती तात्काळ जप्ती आणावी, नसता पुढच्या आंदोलनाचा सामना करायला तुम्ही तयार राहा.
तर पाटील साहेब, तुम्ही बोलताना सारखं असं म्हणताय की धनंजय मुंडेंना पाठीशी घातलं जातंय, सरकार पाठीशी घालतंय. असं काय आहे धनंजय मुंडेंकडे की सरकारला एका आमदारासाठी एवढं सगळं करावं लागतं?
यांचे काही हिडो का कोण त्याच्याकडे लय नीचे नाही, लय नीचे. आणि एखाद बार घोळात फेळात घेतला असले तर त्याच्यामुळे भेटेत का काय नसता आम्हाला नाही वाटत हे दबण्यासारखे आहेत. त्याच्या पुढे झिंगूर येते. हे 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री, त्याच्या पुढे चिल्लर येते, आंडुकलं हा लय चिल्लर येते. ते असं लोळी त्यांना याला कुंकडे बी तर कळून बी नाही देणार, पण याच्याजवळ काहीतरी दिसतंय त्यांचं. आणि मग हे असं आहे बायावणी तसले ते मेंगे चाळे करतोय, मी हिडो टाकीन, लेंड्या घालीन, शेळ्यात पुढे औषध घालीन, हे असलं बायाच्या वाहनाचं आहे. त्याला एका बापाच्या अवलाद असल्याचं का वागायला? जसा नार्को टेस्टला हा म्हणला होता ना, चल दम आहे का आणि चल नार्को टेस्टला.
असे मर्दाचे कामं करायचे. याच्याजवळ काहीतरी असेल, कारण याला ते बयाचे व्हिडिओ करायला लावतं, काय करायला लावतं. माझ्याचं तर तेच करायला सांगितलं होते. 3 प्रकार सांगितले होते त्यांना. एक तर म्हणे याच्या जेवणात गोळ्या घाला, त्या विषारी गोळ्या, आणि याला मारून टाका ते. आणि आता बघा एवढा वट होता यांचा, आता शेळ्याच्या त्याच्या लेंड्या घेऊन पळायले. यांचा असं वट होता, यांचा कचराच केला, आणखी लय धिंगाणा करणार यांचा. हे जवळ अशा लोकांना त्रास देणार, हे दहशत माजवणार, तोवर यांची पुरी जिरविणार आहे. हे जर नीट नाही राहिले ना, यांची पुरी जिरविणार आहे. आणि यांना संतोष भाईच्या प्रकरणात जेलमध्ये घालणारच. त्यांना दुसरं काम सांगितलं की याच्या गाडी अंगावर घाला, आणि तिसरं काम सांगितलं की रेकॉर्डिंग खोट्या बना, व्हिडिओ बना, करा व्हायरल, कारण ते काय असं शरण येत नाही ना, त्याला बदनाम करून टाका. माझ्या जातीसाठी लढतो भाऊ मी, गोरगरिबांच्या लेकरासाठी. संतोष भाईच्या प्रकरणात लढू नको का? गोरगरीब मराठ्यांसाठी लढू नको? त्या लेकरा बाळाला न्याय देऊ नको का? मग तुम्हाला मारून टाकणार, बदनाम करणार, माझा समाज कसा का विश्वास ठेवील? तू कसले व्हिडिओ बनवणार, कसल्या रेकॉर्डिंग बनवणार, तू टाकून देणार पैशाच्या जोरावरती, माझा समाज विश्वास ठेवणार? आणि मी कोणासाठी जीवन वाहून घेतलंय माझं? हाडाचे काढ कोणासाठी केलेत मी? ह्याच गोरगरिबांच्या समाजाच्या लेकरासाठी केले. सगळं डावावर लावलंय मी, माझं अख्खं कुटुंब आणि मी सुद्धा स्वतः. आणि नीच पायदास असली की व्हिडिओ बनवणार, टाकणार, त्याच्यावर माझा समाज आणि सरकार पण विश्वास ठेवणार का? हे असलं नीचे. त्याच्यामुळं त्यांचं काहीतरी असू शकतं म्हणून हे बेत येतं. नसता असे लात मारून बाहेर काढ असताना त्याला बहुतेक अंदाज येतोय, आणि नसेल तर त्याला लात मारून बाहेर काढ. तुमचं काहीच नसेल ना, त्याचं तुमचं काही गाबाळ नसेल तर लात मारून बाहेर काढा, काही गरज नाही. लय ओबीसीचे नेते आहेत भारी भारी, त्यांना मोठं करा आणि तुमचा पक्ष पण वाढवा. हे ठेवलं की मराठा तुमच्यापासून हळूहळू बाजूला सरकणार आहे, तुम्हाला एक दिवस दिसणार आहे. बघा तुम्ही दिसताय का नाही. कारण आमच्यासाठी संतोष भैयाचं प्रकरण खूप महत्वाचं.
शेवटचा सर दादा, शेवटचा सरकारला काय इशारा असेल की आता या संपूर्ण प्रकरणात आरोपी अटक करणं असेल किंवा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्याय मिळणं असेल आणि आरोपीला फासावर जाण्याच्या अनुषंगाने जे तुम्ही बोलताय तर त्या अनुषंगाने काय शेवटची मागणी असेल?
4 महिन्याच्या आत तुम्ही यांना आता फाशीची शिक्षा द्या, कारण चार फ्रेम केल्याच्या नंतर, चार्जशीटच्या नंतर 2-4 महिन्याचा वेळ लागतो. आम्ही तुम्हाला 2-4 महिन्याचा वेळ देतोय, आम्ही कुटुंब नाही, तुम्ही ते द्या. नसता राज्यातल्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागणार. राज्यात प्रत्येक चौकात चौकात तुम्हाला साध्या साध्या गावच्या रस्त्यावरती, शहरातल्या मोठमोठ्या हवेवरती, सगळ्या राज्यात मुंबईसह तुम्हाला लोक रस्त्यावरती दिसतात. कारण काल सुद्धा आम्ही ज्यावेळेस पुण्यात मुंबईत बघितलं त्यावेळेस गल्ल्या गल्ल्यातले मराठी एक वाटले जातात. मुंबई सुद्धा बंद पडू शकते इतक्या ताकदीनं आम्ही आंदोलन उभा करणार.